भ्रष्टाचाराचे आरोप करीत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर युवकांचं उपोषण, अधिकाऱ्यांनी आरोप फेटाळले. पोखरा प्रकल्पामध्ये पात्र असूनही जाणून बुजून अपात्र ठरवून प्रभावहीन युवकास अपात्र केले. आर्थिक व्यवहार करून इतरांना लाभ देण्यात येऊन माझ्यावर अन्याय केला म्हणून युवकाने परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केलंय. संबंधित अधिकाऱ्यांचा अन्यायकारक निर्णयामुळे मी बेरोजगार झालोय, त्यामुळे माझ्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली. संबंधित विभागाचे दोन्ही भ्रष्ट अधिकारी परभणीचे कृषी अध्यक्ष रवी हरणे तसेच आत्माचे प्रकल्प संचालक दौलत चव्हाण यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर यशवंत मुंजाजी देवरे यांनी आमरण उपोषण सुरू केलंय. मात्र यात तथ्य नसून नियमानुसार लाभार्थींची निवड करण्यात आली असून उपोषणकर्त्यांचे आरोप आत्माचे प्रकल्प संचालक दौलत चव्हाण यांनी फेटाळले.
हा आरोप खोटा आहे.
अच्छा.
आपण त्यांना ह्याच्या अगोदरही पत्रव्यवहाराद्वारे सांगितलेलं आहे की आपण जर वारंवार जर पत्रव्यवहार केला तर आपल्यावर योग्य ती कारवाई केली जाईल म्हणून.
अच्छा. परंतु सर बरं. त्याच्यात असं होत.
ज्यांचे परफॉर्मन्स चांगला असेल त्याच्यानुसार त्याला घेतलं जाईल.
अच्छा. अच्छा.
पण हे जे मार्क ते म्हणतात 74 मार्काचा त्यांचा जो इश्यू आहे तर तो मात्र एक्झॅक्टली मी प्रकल्पाशी पत्रव्यवहार केला तर त्यावेळेस त्या प्रकल्पाने आम्हाला सूचना दिल्या की या गाईडलाईन्सनुसार तुम्ही पुढं काम करा म्हणून.
हं, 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 हं. हं.
ऑब्जेक्टिव्ह.
चुकीचं आहे तर त्यांनी जे उपोषणाला बसलेलं आहे तर ते उपोषण मागं घ्यावं आणि इतर ज्यावेळेस स्कीम येतील त्याच्यामध्ये त्यांनी ॲप्लिकेशन करावं.
आता त्यांनी जिल्हा
आम्ही जिल्हाधिकाऱ्यांशी पत्रव्यवहारही केलेला आहे याच्याबाबत.
बरं.
जिल्हाधिकाऱ्यांना ही प्रक्रिया योग्यरित्या झालेली आहे असं सूचित केलेले होतं, त्यानुसार आपण पुढे प्रक्रिया केलेली आहे.
अच्छा. अच्छा.
आणि चव्हाण साहेब.
ती झालेली आहे तर ती योग्य झालेली आहे या संदर्भामध्ये.
म्हणजे तुमच्या मते ती प्रक्रिया योग्य. अच्छा. ठीक.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी राहुल धबाले, परभणी.
Loknayak news.